सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
300 hectare क्षेत्रावर वसलेल्या पैठणजवळील जायकवाडी पक्षी अभयारण्यातील पक्ष्यांची जनगणना वन विभागाच्या वतीनं दिनांक 21 जानेवारी रोजी करण्यात आली. यामध्ये 21 विविध पाणथळ ठिकाणी पक्षी गणनेसाठी नागरिकांच्या सहभागातून पथके तयार करण्यात आली होती. जायकवाडी अभयारण्यातील सोनेवाडीत पक्षी जनगणनेत 312 पक्ष्यांची नोंद झाली असल्याची माहिती वनपाल रुपाली सोळसे आणि पक्षीमित्र प्राध्यापक संतोष गव्हाणे यांनी दिली आहे. जायकवाडी पक्षी अभयारण्यातील पक्षी गणनेची सुरुवात दिनांक 21 जानेवारी रोजी झाली. यामध्ये अनेक अधिकारी आणि पक्षीप्रेमी नागरिकांनी सहभाग नोंदवला. यात सर्वश्री पाथर्डीहून आलेले डॉक्टर दीपक जायभाय, प्राध्यापक संतोष गव्हाणे, प्राध्यापक संतोष तांबे, सुनील पायघन, दिलीप भगत, श्रद्धा गव्हाणे, महेंद्र नरके, कुलदीप गव्हाणे, श्रेयस गव्हाणे आदी पक्षीप्रेमी नागरिकांनी आणि Shrimati R. R. Solse, P. S. Dandge, R. A. Tarwade, S. A. Karale, N. A. Tarade, S. R. Budhwant या वन अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. या सर्वेक्षणात पानकावळे, जांभळी पानकोंबडी, हळदी कुंकू, लहान बगळा, व्हाईट नेक आजबी, ग्लॉसी आयबीज, वारकरी, नदी सुरय, चक्रवाक, काळ्या पंखाची टिटवी, चमचा, राखाडी बगळा, डॉटर सेमिडल्स, पांढऱ्या छातीचा खंड्या, फ्लेमिंगो अशा विविध पक्ष्यांच्या जाती आढळल्या असल्याचे या सर्वेक्षणात अधिकाऱ्यांनी सांगितले. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
आज आपण जायकवाडी पक्षी अभयारण्यामध्ये आशियाई पानपक्षी गणना 2024 राबवलेली आहे. तर आपल्याकडे 21 ठिकाणाहून पक्षी गणना करण्यात आलेली आहे. त्यापैकी मी 2 ठिकाणी पक्षी गणना केली. तर माझ्याकडे सोनेवाडी आणि कऱ्हेटाकळी अशी 2 ठिकाणं होती. तर मला सोनेवाडीमध्ये 250 ते 300 प्रकारचे पक्षी पाहावयास मिळाले, विविध प्रकारचे. त्याच्यामध्ये मायग्रेटरी बर्ड म्हणून असतात, जे परदेशातून आपल्याकडे येतात, स्थलांतरित पक्षी म्हणतो आपण त्यांना. तर ती आहेत. काही लोकल पक्षी आढळलेली आहेत. तरी मागच्या वर्षीच्या सेन्सेक्सनुसार यावर्षी गणनेमध्ये तरी कमी प्रमाणात पक्षी आढळून आलेले आहेत असं निदर्शनास आलेलं आहे. माझ्यासोबत आपल्या पैठण शहरामधील नामांकित तांबे साहेब आहेत, गव्हाणे साहेब आहेत, नरके सर होते, तर भगत साहेब होते. आधी मिळून आम्ही पक्षी गणना केलेली आहे. तर आमच्या सर्वानुमते पक्षी गणना ही आज झालेली आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ही पक्षी गणना पार पडलेली आहे. धन्यवाद.
शेख, जायकवाडी पक्षी अभयारण्य येथून बोलत आहे. आज आम्ही आशियाई पानपक्षी गणना 2024 त्यासाठी एकत्र आलो होतो. तर माझ्याकडे करे टाकळी, खानापूर, दहीफळ आणि एरंडगाव असे तीन ठिकाणची गावे देण्यात आली होती. तर त्यामध्ये मला वेगवेगळ्या पक्षींची वेगवेगळे पक्षी आढळून आले. माझ्यासोबत डॉक्टर दीपक जायभाय तसेच तरवडे वनरक्षक आणि अर्जुन कुचे आम्ही मिळून पक्षी गणना केली. तर त्याचा अहवाल ऑफिसला सादर केलेला आहे. धन्यवाद.
जानेवारी जायकवाडी पक्षी अभयारण्यामध्ये वन विभाग छत्रपती संभाजीनगर व Bombay Natural History Society Mumbai यांच्या वतीने व्यापक आशियाई वॉटरलँड बर्ड सेन्सस म्हणजेच पानपक्ष्यांची गणना करण्यात आली. या जायकवाडी पक्षी अभयारण्यामध्ये 340 हेक्टर किलोमीटर एरिया असून जवळपास 21 ठिकाणी आजची पक्षी गणना वेगवेगळ्या गटामार्फत करण्यात आली. तर प्रामुख्याने ज्या नोंदी आढळल्या त्यामध्ये जायकवाडी पक्षी अभयारण्यातील पक्ष्यांची संख्या अत्यंत कमी झालेली असून ती 50%पेक्षाही खाली आलेली. फ्लेमिंगोही अति कमी प्रमाणात बोरगाव या ठिकाणी आढळले, तेही कमी संख्येने होते. नेहमी आढळणारे फ्लेमिंगोसारखे पक्षी, पोचाडसारखे पक्षी, नॉर्थन शॉलरसारखे पक्षी हे संख्येने अत्यंत कमी आहेत. याची ठोस अशी कारणे जरी सांगता येत नसली तरी हा जायकवाडी पक्षी अभयारण्यासाठी चिंतेचा विषय आहे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.